तुम्हाला पण उपवास असले की हा प्रश्न पडतो का जेवायला काय बनवायचे, आणि रोजचंच नेहमीचं ते वरण भात खाऊन किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज बनवणार आपण आपण तिथं मसाला भात आणि भरपूर भा भाज्या वापरून छोलेची भाजी, खीर आणि टम्म फुलेली पुरी. इथं मी हे छोले रात्रीच भिजू घालून ठेवले होते हे, आणि रात्री भिजू आपण आधीच ठरवतात ना. इथे मी घेतलेलं आहे स्टीलचं फिल्टर आहे ह्याच्यामध्ये, किंवा याच्या आपण याच्याकडे ग्रीन टी पण याच्यामध्ये बनवू शकतो. याच्या मी घेतलेला आहे इथे खडे मसाले आहेत, चक्रफूल, लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा. आणि आपल्याला इथे चहापत्ती अर्धा चमचा चहापत्ती टाकायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचे. याच्यामुळे काय होतं, याच्या इथं आपल्याला खडे मसाल्याचा फ्लेवर पण छान येतो आणि प चहापत्तीमुळे याला काय होतं, कलर पण छान येतो, कलर पण चांगला दिसतो, असं व्हाईट दिसत नाही ते. आणि हे काय करायचं आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आणि आपल्याला परत ते जर आपण भाजी खाताना ते दाताखाली येतात ना भा मसाले, तर हे चांगलं आहे, आपल्याला पाहिजे तेव्हा काढून घेता येते. तर आपल्याला याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, छान मऊ होतील असे तोपर्यंत आपण इथं मसाला बनवून घेणार आहोत. इथं आपण घेतलेला आहे कांदा, खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर. छान थोडंसं लाल होईपर्यंत भाजायचं. इथं काजू थोडेसे आणि लसण आणि अद्रक. तर इथं काय होतं, काजूमुळे ग्रेव्ही छान बनते, त्याच्यामुळे ते आपल्याला इथं लसण टाकायचं आहे. छान बारीक ग्रेव्ही करून घ्यायची. जिरे, तेजपत्ता आणि तिखट. इथं मी काळं तिखट थोडंसं घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट, चणे छोले मसाला आणि धनजिरं पूड. तुम्हाला एक्स्ट्रा कोणता ग मसाला वापरायचा असला तर थोडासा गरम मसाला, आवडीनुसार मसाले वापरू शकता. ही छान ग्रेव्ही करपल तर लवकर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आपल्या इथं शिजून घेण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे मिक्सरमधूनच, आपण ते सारण होतं त्याचं. आणि शिजून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण इथं छोल्याला पण थोडंसं मीठ टाकले तर चवी बघून मीठ टाकायचं. बघा याला कलर पण छान येतो, मसाले काढायची गरज नाही आहे आणि याचा फ्लेवर पण एक अगदी छान ह्याला छोल्याला बसलेला असतो. तर बघा आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि हे छोल्याचं पाणी काढून टाकायचं नाही, कारण त्याच्यात आपली टेस्ट उतरलेली असते सगळी. तर आपण ही आपली छोल्याची भाजी एकदम घट्ट अशी ही मसाल्याची छोल्याची भाजी तयार झालेली आहे, अगदी कमी वेळात आणि झटपट होते तयार. बघा आपल्या कमी तेलामध्ये आणि असे स्वादिष्ट जेवण बनवायचं आहे. आमच्याकडे तेल खूप आवडत नाही. छान छोलेची भाजी तयार झालेली आहे आपली. आता आपल्याला इथे खीर बनवायची आहे. इथे मी थोडंसं तूप, इथे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत मी, काजू, बदाम आणि चारोळी. तुम्हाला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. या मैद्याच्या शेवया आहेत, या शेवया पण थोड्या हलक्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, खूप नाही, आणि हे करपतात लवकर लवकर. आपल्याला हे परतायचं आहे. त्याच्यामध्ये गरम दूध टाकून घ्यायचं. गरम दूध नसेल टाकलं तरी चालतंय, गरम करून घ्या म्हणजे छान लवकर होऊन जाईल खीर आपली ही. बघा अगदी ही वीस दहा ते पंधरा मिनिटातच होते हे. आणि आपल्याला स्वयंपाक करायला पण खूप नाही, एक ते दीड तासात हा स्वयंपाक होऊन जातो. इझी आणि पटकन झटपट रेसिपी. तुम्ही पाहुणे आले किंवा उपवास असला ना, हे अशा झटपट रेसिपी तुम्ही बनवू शकता. अगदी टेस्टी, कमी वेळात आणि छान ताटभर जेवण पण तयार होते आपल्याला इथे. छान तर आपल्याला ते छान उकळून घ्यायचं. इथं चवीपुरती साखर टाकायची आहे.
Secrets to spill.
याला फक्त दहाच मिनिट लागतात, एक उकळी येऊ द्यायची एक दोन. त्याच्यानंतर आपल्याला इथं थोडीशी वेलची पूड आणि तूप टाकायचं याला, म्हणजे छान ही दहा मिनटं उकळी येऊ द्यायची. हे आपली खीर तयार होते चांगली. बघा घट्ट शिजलेल्या आहेत, शिजायला याला शेवायला खूप अगदी कमी वेळात ह्या शिजतात शेवया. तर आपण इथं मसाला राईस करण्यासाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी आपल्याला तिथं एक एक ग्लास आहे ना तांदूळ, ते अर्धा तास आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर आपण इथं पुन्हा हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. इथं खडे मसाले टाकलेले आहेत मी, शहाजिरे टाकायचे म्हणजे छान फ्लेवर येतो. आणि आपल्याला इथं उकळी काढून याचं पाणी काढून घ्यायचं नाही आहे. आपण इथं दोन वाट्या जर तांदूळ टाकले ना तर त्याच्यामध्ये दोनच ग्लास किंवा त्याच्यापेक्षा कमी टाकलं तरी चालेल, कारण तुम्ही भिजू किती घालून ठेवता त्याच्यानुसार. तर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे हा तांदूळ शिकत नाही आणि अगदी एकदम सुटसुटीत हा तांदूळ तयार होतो. त्याच्यासाठी आपण इथं तो शिजूपर्यंत इथं भात पण करून आपल्याला इथे भाज्या कट करून घ्यायच्या आहेत सगळ्या. छान बारीक बारीक भाज्या कट करायच्या. बटाटा अगोदर टाकून घ्यायचा, बटाट्यानंतर आपल्याला इथं कोबी टाकायची आहे. आपल्याला इथं तिखटासाठी मी हिरवी मिरची वापरली आहे, गाजर, वाटाणे उकडून घेतलेले आहेत, शिमला मिरची आणि पत्तागोबी बारीक बारीक चिरून घ्यायच्या आणि ह्या भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला थोडा वेळ. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये. हे छान परतवून घेतल्या ना भाज्या, म्हणजे थोडा वेळ लागतो, खूप वेळ लागत नाही, पण कमी वेळातच ह्या परतून कमी गॅसवरती घ्यायच्या. इथं धनजिरं पूड, थोडासा बिर्याणी मसाला, ह्याच्यामुळे चव छान येते आणि थोडासा गरम मसाला टाकायचा, वरून थोडंसं टोमॅटो टाकलेला आहे, याच्यामुळे छान येतं, फ्लेवर येतो आणि चवीपुरतं मीठ. इथं अजिबात तिखट किंवा काही वापरलेलं नाही. बघा हा राईस किती सुटसुटीत आणि छान होतो. तुम्ही जर पा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित वापरले ना, हा सुटसुटीत असा हा राईस तयार होतो. वरतून कोथिंबीर टापेरायची छान अशी. बघा राईस दिसायला पण आणि चवीला पण अगदी खूप छान लागतो हा राईस. आणि बघा सुट्टा सुट्टा पण होतो. काय करतात आणि आपण याच्यात जर पाणी काढून टाकलं नाही त्या म्हणजे शिजवताना आपण जर हे करून घेतलं ना तर याच्यातलं सगळं जीवनसत्व निघून जाते. त्याच्यामुळे मी कधीच असा मोकळा मोकळा बनवण्यासाठी प्रमाणात पाणी टाकते, असं उकळी काढून घेत नाही आहे. इथं पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला. मी पुऱ्याचं पीठ मळवून ठेवलं होतं आणि त्याचे छोटे छोटे उंडे पण करून ठेवले आहेत. अशी टम्म पुरी आपल्याला जर बनवायची असेल ना, बघा अशी किती छान फुगते पुरी तुम्ही. तर मी पीठ घट्टसर आपल्याला इथं पीठ मळवून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ, तेल आणि थोडी चिमूटभर साखर टाकलेली आहे आणि ओवा फ्लेवर छान येतो, याचा टेस्ट छान लागते बघा. आणि टम्म आणि अशी कडक पुरी राह पुरी राहते. थोडीशी आपल्याला अर्धा चमचा साखर टाकायची, घट्ट पीठ असं हे मळून ठेवायचं आहे. आणि आपले ताटभर जेवण, थोडंसं गाजरी का गाजर काकडी आणि पापड भाजून घ्यायचा. मी इथं ब बटाट्याचे हे पण केलं होतं, थो बटाट्याचे काप पण ते राहिलेत, मी दाखवले नाहीत. तरी आपलं असं ताट भरून जेवण आणि अगदी कमी वेळात आणि पटकन असं जेवण होतं. इथं बीट घेतलेलं आहे, ही छोल्याची भाजी, पुरी, हा मसाला भात, खीर आहे बघा ही. अगदी कमी वेळात आणि झटपटा पापड आणि हे बटाट्याचे काप केले होते, तळले होते. तर बघा हे असं खूप छान चविष्ट असं जेवण आपलं तयार झालेलं आहे खूप कमी वेळात आणि मस्त असं. सर्वांचं एकदा जर जेवण केलं तर पटकन दुसऱ्या दिवशी भूक लागेल असं. मला ही रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you friends. Moms magic किचनला subscribe करा. Thanks.